Jalna जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील तळणी परिसरातील पूर्णापाटी ते वाघाळा या 6 किलोमीटर रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. टाकळखोपा येथील रस्त्यांवरील खड्ड्यात शाळकरी विद्यार्थ्याचे वाहन फसल्यामुळे गुरुवारी संतप्त झालेल्या विद्यार्थ्यांनी त्या खड्ड्यात चक्क 3 तास आंदोलन केले. या आंदोलनामुळे टाकळखोप्यातील वाळू चोरीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. टाकळखोपा या ठिकाणी रात्रंदिवस अवैध वाळू उत्खनन करून चोरी सुरू असते. भर पावसाळ्यात नदीच्या पाण्यातून किन्हीद्वारे वाळू उपसा सुरू आहे. अवैध वाळू वाहतुकीमुळे वाघाळा, टाकळखोपा, इंचा, पूर्णापाटी या 6 किलोमीटर रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. यातील वाघाळा, टाकळखोपा, इंचा या 4 किलोमीटर रस्त्याच्या डांबरीकरणासाठी तब्बल 5 कोटींच्या निधीतून नवीन तयार झालेल्या रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे निर्माण झाले आहेत. त्या खड्ड्यात चिखल आणि पाणी साचून छोटी वाहने फसत असल्याच्या घटना वाढल्या आहेत. या आंदोलनामुळे टाकळखोपा येथील वाळू साठ्यांवर वाळू भरण्यासाठी आलेली शेकडो वाळूची वाहने अडकून पडली होती. पूर्णापाटी ते वाघाळा दरम्यानच्या रस्त्यांवरील मोठमोठ्या खड्ड्यात ट्रॅक्टरने मुरुम टाकण्याच्या नावाखाली वाळू चोरत पांदन रस्त्यांवर मुरुम टाकण्यात येत होता. यावेळी या मुरुमाचे चित्रीकरण करणाऱ्या एकाला वाळू चोरांनी दम देण्याचा प्रयत्न केला. मात्र घटनास्थळी उपस्थित पत्रकार आक्रमक होताच वाळू चोरांनी मवाळ भूमिका घेत तहसीलदारांच्या सांगण्यावरून मुरुमची वाहतूक सुरू असल्याचे सांगितले. यावरून वाळू चोर आणि महसूलची छुपी युती असल्याचे उघड झाले. मात्र रस्त्यांवरील खड्ड्यात मुरुम कमी आणि वाळू चोरीच्या रस्त्यांवर जास्त मुरुम टाकण्यात येत असल्याची चर्चा रंगत होती. टाकळखोपा येथील वाळू साठ्यांवर महसूल कर्मचारी नसून डेपोधारक नसताना वाळू वाहनधारकांनी डेपो ताब्यात घेऊन जेसीबीच्या सहाय्याने वाळू वाहनात भरली जात होती. या संदर्भात तहसीलदार सोनाली जोंधळे यांना पत्रकारांनी संपर्क केल्यावर फोन घेतला नाही. त्यामुळे अप्पर जिल्हाधिकारी रीता मेहेवार यांच्याशी पत्रकारांनी संपर्क साधून गैरप्रकार लक्षात आणून दिला. त्यानंतर तहसीलदारांनी फोन घेतला आणि प्रत्यक्ष टाकळखोपा या ठिकाणी भेट देऊन 3 दिवसांसाठी वाळू डेपो बंद करण्यात आला.
मला शाळेत जायला इतकं उशीर होते, इथे इतके सारे खड्डे झाले. आमची शाळा, मी दहावीत आहे, आमचे पेपर पण बुडाले आहेत. आमची रोज शाळा बुडत आहेत. आमची गाडी खड्ड्यात फसती. तहसीलदार मॅडमला मी विनंती करीत आहे की या खड्ड्याबद्दल तुम्हाला जे काही करायचं.
या रस्त्याने रात्रभर 10 टायर, 2 ब्रास हे ट्रॅक्टर असे रस्त्यांनी रात्रभर दिवसभर सगळे सुरू राहतात आणि यांच्यामुळे आमच्या रस्त्यांना हानी होते आणि आमचा रस्ता खूप डॅमेज झाला आहे. याच्यामुळे माझं राहुल भैया लोणीकर आणि बबनरावजी लोणीकर यांना आव्हान आहे की आमच्या रोडवर नोंदणी करावी.
आणि तहसीलदार, तलाठी यांना सगळ्यांना बोलतो की हे वाळूचं काम बंद करावं. या वाळूमुळं आमची शाळा पडी होत आहे आणि 10 टायर सगळं परमिशन नसून हे गाडी बिना पावत्याची चालवते. चोट्टा खेळ झाला सगळा.
आज 100 मुलं या रस्त्याने जाणारे आहेत, याची शाळा बुडायली, आज पेपर आहे, हे काय करायचं? तुम्ही झोपा घेतल्यात का? तुम्ही येऊन त्वरित लक्ष द्या. याच्या मुरमाने आणि हे खड्डे तरी साफ करा निदान. तुम्ही खुशाल बसले. हे मुलाबाळाचं आम्ही काय करायचं? खेडेगावात वस्तू असताना आम्ही प्रायव्हेट गाड्या लावल्या, तुमची महामंडळाची ST गाडी येत नाही. आता हे लावले पण ड्रायव्हर लोक नेण्यास तयार नाही, कारण गाडी पलटी होण्याचा संभव.
प्रतिनिधी अमोल राऊत, NTV news Marathi, Mantha, Jalna.